देशभरातील लाईनमनबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केंद्र शासनाने चार मार्च रोजी देशभरात लाईनमन दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. याच अनुषंगाने चार मार्च रोजी नांदेड येथील विद्युत भवनात प्रथमच लाईनमन डे साजरा करण्यात आला. जनमित्र म्हणजेच लाईनमन हा महावितरणच्या व्यवस्थेमधील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. महावितरणचे जनमित्र ऊन, वारा, पाऊस तसेच इतरही अत्यंत खडतर परिस्थितीत ते ग्राहकांना सुरळीत असा वीज पुरवठ्यासाठी ते चोवीस तास सेवा देतात. त्यांच्या या कामाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज चार मार्च रोजी देशभरात लाईनमन दिवस साजरा करण्यात आला.
साहेब, आमची ही जी महावितरण कंपनी आहे, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासामध्ये आमच्या महावितरण कंपनीचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आमच्या महावितरण कंपनीचे सर्व सन्माननीय वरिष्ठ अधिकारी, लाईन स्टाफ, ऑपरेटर, यंत्रचालक, अभियंते हे महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेमध्ये सदैव चोवीस तास सदैव कार्यतत्पर असतात. आणि आमचं जे कष्टाचं काम आहे हे वीज वाहिनीवरचं आमचं कार्य आहे. हे अत्यंत जोखमीचं काम असते. त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा लोखंडी खांबावरून काम करून खाली उतरतो याचीसुद्धा त्याच्यामध्ये शाश्वती नसते. त्याच्यामुळे आमच्या कार्याची जी दखल केंद्र शासनाने जी घेतली त्याबद्दल मी केंद्र शासन, राज्य शासन आणि महावितरण, महापारेषण, महानिर्मिती तसेच महाराष्ट्र राज्य होल्डिंग कंपनी यांचे प्रशासनाचे मी जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच आज जो चार मार्च दिनांक दोन हजार तेवीस रोजी नांदेड येथे जो हा भव्य आणि दिव्य असा लाईनमन डे साजरा करण्यात आला, त्या महावितरण नांदेड परिमंडळ प्रशासन, महावितरण नांदेड मंडळ आणि नांदेड शहर विभाग प्रशासन यांनी जे अतुल्य कार्य केले आहे, आज जो आमचा हा दिवस साजरा केला आहे त्याबद्दल मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
कर्मचाऱ्यांचे म्हणजे कामाची दखल घेऊन आज अ, केंद्र शासनानं आणि राज्य शासनानं चार मार्च रोजी लाईनमॅन डे साजरा करत आहेत. अ, त्यानिमित्त अ, इथं उद्योग अ, याच्यामध्ये आपल्या साठे चौकामध्ये अ, आज लाईनमॅन डे साजरा केलेला आहे, त्याबद्दल काय सांगताल सर?
अ, आज वीज ही एक मूलभूत गरज निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं अन्न, वस्त्र, निवारा ही माणसाच्या मूलभूत गरजा होत्या, आता त्यामध्ये वीज हा एक अ, घटक अ, समाविष्ट झालेला आहे. कारण विजेशिवाय कुठलाही विकास आज शक्य नाही आहे. शेतकरी असो, उद्योगपती असो किंवा सामान्य वीज ग्राहक असो किंवा दुर्गम भागातला आदिवासी अ, कुटुंब असो, त्यांना विजेशिवाय आज आपण अ, पाहूच शकत नाहीत. त्यांचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला विजेशिवाय पर्याय नाही. अशा ही वीज पुरवठा करण्यासाठी महावितरण असेल किंवा वितरण व्यवस्था असेल, पूर्ण देशामधल्या खाजगी कंपन्या असतील किंवा सरकारी कंपन्या असतील, यामधला वीज पुरवठा करणारा जो मुख्य घटक आहे तो म्हणजे लाईनमन. वादळ असेल, पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल किंवा मध्यरात्री जाणारी लाईट असेल, ती पूर्व कशी होते?
हा प्रश्न अनेकांना पडत नाही आहे. लाईट जाते आणि येते, मध्ये काय घडतं हे बहुतेक जणांना माहीत नसतं. तर त्या मधल्या काळामध्ये आमचा जो लाईनमन आहे, जो उजेडाला खेचून आणतो आपल्या कामाने, आपल्या कर्तृत्वाने, वीज सगळ्या घरामध्ये जो प्रकाश पसरवतो, प्रकाश देणारा हा लाईनमन आहे, प्रकाश पेरणारा हा लाईनमन आहे, याचा कुठंतरी गौरव झाला पाहिजे. या उद्देशाने केंद्र शासन, महाराष्ट्र शासन आणि महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या कंपन्यांनी आज चार मार्च रोजी लाईनमन दिवस संपूर्ण देशभर साजरा करण्याचं ठरवलं. याचं कारण असं आहे की आजपासून केंद्र शासनाच्या वतीने भारत पात भारतीय पातळीवरती विद्युत सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने आज हा लाईनमन डे आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत.